लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा गावात धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरणाची रंगत आणली आहे. कारण आहे अखंड हरिनाम सप्ताह. गेली तब्बल 26 वर्ष सुरू असलेल्या या हरिनाम सप्ताहाला यंदाही पंचक्रोशातील भाविक भक्तांची मोठी उपस्थिती लाभणार आहे. कीर्तन, प्रवचन आणि ज्ञानेश्वरी पारायणाच्या कार्यक्रमांनी हे धार्मिक पर्व अधिकच विशेष ठरणार आहे.
औसा तालुक्यातील बुधोडा येथे सोमवार 22 सप्टेंबर 2025 पासून ते रविवार 28 सप्टेंबर 2025 पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये दररोज सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत या वेळेत प्रसिद्ध कीर्तनकारांचे काल्याचे कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. कीर्तनकारांमध्ये हबप व्यंकट महाराज सेलूकर, हबप जनार्दन महाराज बोधळकर, हबप ज्ञान सिंधू संदीपान महाराज गावकर, हबप गंगाधर महाराज बेडोगावकर आळंदी, गुरु हबप पुंडलिक महाराज देहकर श्री क्षेत्र देहू, संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज, तसेच हबप रवींद्र महाराज हरणे मुक्ताईनगर जळगाव यांचा समावेश आहे. प्रवचनकारांमध्ये हबप विठ्ठल महाराज दिवेगावकर, हबप तिनका महाराज नील, हबप सुधाक महाराज बटरे, हबप बांकट महाराज फड, हबप उत्तरे गुरुजी आणि हबप मोहन महाराज यांच्या प्रवचनांचा लाभ भाविकांना मिळणार आहे. या सोहळ्याला पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने बुधोडा गावात 7 दिवस हरिनामाच्या गजरात भक्तिरसाची अमृतधारा वाहणार आहे.
भक्तिरसात न्हाऊन निघण्यासाठी आणि संतांच्या विचारांचा अनुभव घेण्यासाठी बुधोडा येथे येत्या आठवड्यात होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाला अवश्य भेट द्या. या भक्तिमय वातावरणात सहभागी होऊन श्री व्यंकटेशांचे आशीर्वाद घ्या आणि ज्ञानेश्वरी पारायणाचा लाभ घ्या.